आपली गुड मॉर्निंग, Rupeshraje Balgude सरकार या नवीन यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर आता आपण उठलेलो आहोत, तर सकाळ आपली झाली, तर आपण चहा पितोय मस्तपैकी. सर्वांचं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर तुम्ही असेच माझ्या ब्लॉगला सपोर्ट दाखवत चाल, तर सर्वांचं मनापासून आभार. तर आपले टोटल 60 दिवस कंप्लीट झालेले आहेत, 60 डेज कंप्लीट झालेले आहेत ब्लॉगिंग अपलोड करून. तर प्रयत्न चालू आहे जास्तीत जास्त. 60 दिवस कंप्लीट झालेले आहेत आपल्या, डेली अपलोडिंग करतोय, प्रयत्न चालू आहेत. बघूया अजून किती काय होते, प्रयत्न चालूच आहे. तर आता बघू, आता आंघोळ करू, त्यानंतर डबे लावायचे. तर मित्रांनो आपण आता डबे लावून घेऊया फटाफट, त्यानंतर बाकीचे काम करायचं. महत्त्वाचं डब्याचं काम आहे, हे डबे आहेत आपले. तर आपल्या आत्ता डब्याची क्वांटिटी कमी झाली, नाहीतर 50-40 डबे असायचे. आत्ता सगळी घरात एवढेच डबे असतात. लय डबे हरवलेत, लय घाळ डबे झालेले. तर मित्रांनो आपण आता चाललो डबे द्यायला. तर नमस्कार मित्रांनो, आपण आता मस्तपैकी चिकन खाऊया. शिळं चिकन आहे, एकदम क्वालिटी वाज. तर आता मस्तपैकी खाऊया. असं काय कमेंटमध्ये नक्की सांगा. सुक्का लिंबू बिंबू खतरनाक विषय आपला. मस्त चिकन पार्टी, मस्त मस्त. तर मित्रांनो आपली गाडी बंद पडलेली आहे, चेतक. चेतक आता आपण रिपेअरिंगला आलेलो आहे आपल्या गॅरेजवर महिंद्राच्या इथं. तर बघूया काय झालं विषय, काय कळाय नाही. डिजिटल मीटर चालाय नाही त्याचा. बघूया काय होतं विषय. फ्यूज गेलेत का अजून, काय विषय झाला हे माहीत नाही, बघूया. तर हे आपल्या गाडीचा विषय आहे, फ्यूज गेलेत का माहीत नाही, तर बघूया. हे महिंद्रा बघ ना,
गाडी नवीन आली ना, करू खर्च मग उद्या खर्च.
सोडून सोडून जा मग आज.
नाही, आज नाही. त्याच्याकडे गाडी सोडली की 15 दिवस.
तर मित्रांनो आपली बॅटरी उतरलेली आहे. बॅटरी गाडी मेन जो सप्लाय असतो ना, तर आता आपण गाडी चार्जिंग लावलेली, तर मस्त इथं फ्री फायर काय चालू.
चिट्ट्या दाखवू का तुला?
चार्ज.
हो, चिट्ट्या कसं आहे?
काय घरी नेलं तर काय?
घरी नाही.
तर मित्रांनो, आपण आता चाललोय क्लासला. तर क्लासला जाऊया आपण. तर फटाफट क्लासला जाऊ, आपल्याला उशीर झाला, रोज उशीर होतोय म्हणा. तर बघूया काय होतं नियोजन. तर मित्रांनो, आपण आता क्लासमध्ये चाललेलो आहे मस्त छान पैकी. आता आवरून बिवरून तयारी झाली. तर चला आता क्लासला जाऊया फटाफट, कारण आज 2 ला क्लास होता, तर वाजले 2:30, 2:30 वाजले. किती? 2:30. तरी अजून क्लासला पोहोचलेलं नाही. चला फटाफटा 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 फटाफटा. तर मित्रांनो, ही अख्खी पूर्ण बाजू ना लय घाण दुखायला लागली माझी, रनिंग करून करून लय घाण मग दुखायला लागली, त्यामुळं बघूया काय होतंय. तर आपण आता वरती चाललो डोंगराने, भरपूर वर जाया, त्यात एक साईड कामात नाही गेली, लय कळ करायला लागली, काय सांगायचं. तर आपल्याला इथं वर जायचं. लय का, कारण ना एक साईड लय कामात नाही गेली, कारण पळूनच द्याय नाही, पळायला लागले की फॅन दुखते. शपथ देवा पांडुरंगा जगदंबा देवी विजय असो. तुम्हाला ते समोर दिसते का डोंगर, तिथं चढायचं आपल्याला.